छगन भुजबळांनी केली देवेंद्र फडणवीस यांची कोंडी. नेमकं घडलंय काय तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. वडीगुद्रीत सरकारच्या शिष्टमंडळाने उपोषण करणाऱ्या लक्ष्मण हाके यांची भेट घेतली. मंत्री छगन भुजबळ ह्या शिष्टमंडळात होते. त्यांनी ओबीसीचे आरक्षण टिकवण्यासाठी एकत्र राहण्याचे आवाहन केले. तसेच जातनिहाय जनगणनेसाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पाठिंबा दिल्याचेही जाहीर केलेले आहे. छगन भुजबळ यांनी देवेंद्र फडणवीसांचे जातनिहाय जनगणनेला पाठिंबा असल्याचे जाहीर केल्याने फडणवीस यांची कोंडी होण्याची शक्यता आहे. जातनिहाय जनगणनेसाठी भाजपचे केंद्रीय नेतृत्व सकारात्मक नाही, शिवाय आर एस एसमधून देखील जातनिहाय जनगणनेला विरोध होत असल्याचे समोर येत आहे. छगन भुजबळ म्हणाले की आमचा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे. मराठा आरक्षण स्वतंत्रपणे देण्यात यावे. ओबीसी समाज गरीब आहे, त्यांच्या हक्काचे आरक्षण घेऊ नये. आम्ही आमच्या ताटातले खातो, त्यांनी त्यांना स्वतंत्र ताट देण्यात यावे, असं देखील छगन भुजबळ यांनी म्हटलेले आहे. तर याचबरोबर शरीफ है हम किसी से लढते नहीं है, जमाना जानता है हम किसी के बाप से भी नहीं डरते है, असं म्हणत छगन भुजबळ यांनी आपल्याला खूप धमक्या येत होत्या, पण आपण कुणालाही धमक्या दिल्या नाहीत असे म्हणत जरांगे पाटील यांना डिवचण्याचं काम केलेलं आहे. तर भाजप नेत्या माजी मंत्री पंकजा मुंडे यांनी देखील प्रत्येक समाजाची जातनिहाय जनगणना करण्याची मागणी देखील केलेली आहे. आमची अनेक वर्षापासूनची ही मागणी असल्याचेही मुंडे यांनी सांगितले. तसेच लक्ष्मण हाके हे योग्य पद्धतीने आंदोलन करीत असून त्यांनी कोणालाही ललकारले नाही असं म्हणत नाव न घेता मनोज जरांगे पाटील यांना डिवचण्याचं काम देखील मुंडेंनी केलेलं आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.